हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आणखीन एक आपण एक मस्त टेस्टी हेल्दी रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी आपण बटाट्यापासून बनवले, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतात. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक मोठा बटाटा किसून घेतला आहे बारीक किसण्याने आणि असा त्याचा बारीक किस करून घेतला आहे पहा. तर हा बटाटा किसून घेतल्यानंतर दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि सर्व याच्यातलं पाणी पिळून काढायचे. तर आता आपण बाउलमध्ये हा बटाट्याचा किस टाकून घेऊयात. तर जाड किसणी असते आणखीन एक मोठी, त्याने सुद्धा किसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मी ते बारीक किसणीने किसून घेतलं आहे. कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकतात. तर आता इथे आपण अर्धी वाटी रवा टाकून घेऊयात. तर बारीक रवा टाकायचा आहे आपल्याला, मोठा रवा असेल जाड रवा तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले. बेसन पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकतात. पाव वाटी आपण इथे दही टाकून घेऊयात. तर हे दही आंबट आहे त्यामुळे मी पाव वाटी टाकले. जर तुमच्याकडे ताजं फ्रेश दही असेल तर अर्धी वाटी दही टाकू शकतात. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचे आणि आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी बटाटा वापरले, याच्याऐवजी तुम्ही पोहे वापरू शकतात किंवा आणखीन याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या भाज्यासुद्धा टाकू शकतात. तर याच्या अगोदरसुद्धा आपण रव्यापासून आणि भरपूर अशा भाज्या वापरून बन डोसा बनवून घेतलेला, तर तीसुद्धा रेसिपी खूप सोपी आहे. तर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात. अशा ह्या झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत. सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत अप्रतिम लागतात. तर बटाटा, दही आणि आपण जे रवा बेसन टाकलेलं आहे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल आणि नाश्तासुद्धा आपला मस्त बनेल. तर पाच मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात रव्याने चांगलं पाणी इथे ॲब्झॉर्ब करून घेतले. तर अगोदरपेक्षा आता थोडंसं हे मिश्रण थिक झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे हवं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. तर आणखीन आपण याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे दोन हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतले, ते टाकून घेतले. मिरचीचं प्रमाण तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकतात. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात. टमॅटो घेतला मी ते बारीक चिरून त्यामधल्या बिया काढून घेतलेत आणि एक गाजर घेतले ते सुद्धा बारीक असं किसून घेतले किसणीने आणि कोथिंबीर टाकून घेतले. तुम्ही याच्यामध्ये बीट, कोबी, शिमला मिरची भरपूर अशा वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतात, जेणेकरून मुलांच्या पोटात कोणत्या ना कोणत्या पदार्थामधून भाज्या जायला हव्यात. मुलं भाजी अजिबात खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया.
आता या सर्व भाज्या मिक्स करायच्या आहेत. या स्टेपला जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण खूप कोरडं वाटतंय तरच आपण इथे पाणी वापरणार आहोत, कारण भाज्यांमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, दही टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं ओलसरपणा राहतोच. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे इथे मी दोन चमचे पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेतले तर परफेक्ट याची कन्सिस्टन्सी आहे. असंच आपल्याला हे मिश्रण पाहिजे, खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, थोडंसं रसरशीत ओलसर पाहिजे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा इनो टाकून घेतला आहे आणि अगदी थोडंसं अर्धा चमचा याच्यावर पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. इनोच्या ऐवजी तुम्ही इथे पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण पटकन मिक्स करूयात. तर लगेचच हे मिक्स करून घेतलं की नाश्ता बनवून घ्यायचे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण नाश्ता बनवून घेऊयात. तर मी ते छोटी कढई ठेवून घेतली आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल किंवा एखादा छोटा टोप असेल पातेलं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवून घेऊ शकतात. तर गॅस कमीच ठेवायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा छोटा पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने थोडंसं तेल टाकायचं, थोडीशी मोहरी किंवा जिरे टाकायचे. मी ते मोहरी टाकली आहे. थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आणि याच्यामध्ये दोन चमचे हे मिश्रण टाकून घ्यायचे. हे पहा, आणि थोडंसं पसरवायचे. तर पटकन हे ठेवून घ्यायचे. तर थोडंसं याला गोल असा आकार द्यायचा आहे आणि याच्यावरती आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचे. लगेच याच्यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनिटभर याला चांगली एक साईडने शिजवून घेऊयात. तर थोड्या वेळाने आपण हे उघडून पाहूयात. तर मस्त हे फुगलेलं आहे पहा. तर आता आपण हे पलटी करून घेऊयात. तर सर्व बाजूने अगोदर आपण हे काढून घेऊया आणि मग पलटी करूया. मस्त असं याला खरपूस रंग आलेला आहे. तर एक साईड चांगली आपण याची भाजून घेतली आहे. आता पलटी करून घेतले आणि साईडने सुद्धा तेल सोडूया आणि परत याच्यावरती झाकण ठेवायचे आणि दुसरी साईडसुद्धा चांगली आपण भाजून घेऊयात. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हे चांगलं भाजून घेतले. वाव, एकदम मस्त असं याला सोनेरी रंग आलाय. आणि हे कमी गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, हे आतपर्यंत चांगलं शिजलं जाईल आणि खायला खूप टेस्टी लागेल. तर अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडने हे चांगलं फ्राय करून घेतले, काढून घेऊयात. तर सेम तुम्ही अशा पद्धतीने इडली बनवू शकतात, आप्पे बनवू शकतात. तर हे पहा किती छान याला रंग आला आहे. दोन्ही साईडने एकदम मस्त असं आपण हे भाजून घेतले. तर आता सेम दुसरंसुद्धा आपण असंच बनवून घेऊयात. तर मी गॅस बंद केला आहे कारण कढई खूप तापलेली आहे त्यामुळे. तर थोडंसं तेल टाकून घेतलं, थोडी मोहरी आणि तीळ टाकून घेतलेत आणि लगेचच दोन चमचे मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर थोडंसं इडलीपेक्षा थोडं मोठं हे मी बनवून घेते.
आणि थोडंसं पसरवूनसुद्धा घ्यायचे, खूप जाड मोठे मोठे करायचे नाही, मीडियमच बनवायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजले जातील आणि कच्चे राहणार नाहीत अजिबात. तर साईडने थोडंसं तेल सोडून घेतले, त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आता गॅस चालू करून घेऊयात. काय होतं, कढई जर किंवा तडका पॅन ज्याच्यात तुम्ही बनवत असाल ते जर खूप तापलेलं असेल ना, आपण त्याच्यामध्ये तेलात मोहरी तीळ टाकतो, ते काय होतं की पटपट उडले जातात, त्यामुळे आपल्याला चटका बसू शकतो, पोळू शकतो. त्यामुळे गॅस बंद करा शक्यतो आणि जर खूप तापलेलं नसेल तर मग कमी गॅस करायचा आहे. तर आता आपण एक साईड चांगली याची भाजून घेतली, काढून घेऊयात. तर एक बनवून झालं की तिथून पुढचे बाकीचे व्यवस्थित चांगले बनले जातात, कारण पहिल्या वेळेस आपल्याला अंदाज नसतो किती वेळ शिजवून घ्यायचं, किती वेळ याला दोन्ही साईडने भाजायचे. तर हे पहा, दुसरं आपण व्यवस्थित थोड्या थोड्या वेळाने काढून घेतले तर मस्त याला सोनेरी रंग आलेला आहे आणि छान हे आतपर्यंत चांगलं शिजलं गेले, अजिबात कच्चं राहत नाही, सेम इडलीसारखंच खायला लागतं. हे पहा, खूप छान याला रंग आलेला आहे. तर दोन्ही साईडने छान हे भाजून घेतले, काढून घेऊयात. आणि आपण हे खूप जाड बनवत नाही, त्यामुळे हे आतपर्यंत चांगलं भाजलेलं आहे आणि सेम इडलीसारखंच याची टेस्ट लागते. जशी आपण भाज्या टाकून इडली बनवतो ना, सेम तसंच आहे. इडलीला आपण एवढंच की स्टीम करतो, पण याला कढईमध्ये आपण थोडीशी फोडणी देऊन फ्राय करून घेतली. एक मस्त नवीन वेगळ्या पद्धतीने आपण याला ट्विस्ट दिला आहे आणि डिफरंट असं काहीतरी बनवलं आहे. कसं आहे ना, मुलांना वेगळं काही तर करून दिलं की ते लगेच ॲट्रॅक्टिव्ह होतात आणि तो नाश्ता फिनिश करतात. टिफिन असो किंवा नाश्ता असो, तर सॉससोबत खायला देऊ शकतात, चटणीसोबत देऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याला फोडणी दिली आहे. शिवाय याच्यामध्ये भरपूर अशा भाज्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तर मस्त हे खायला लागतं, नक्की एकदा करून पहा. हे पहा, मस्त याला आतमध्ये जाळी पडली आहे आणि भाज्यासुद्धा चांगल्या स्टीम झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही साधे सोपे घरगुती साहित्यात तयार होणारी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. बाय.
आज आपण अगदी हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवतोय, ते पण एकदम बाजरीच्या पिठापासून झटपट होणारे धिरडे बनवतोय. तर बाजरी थंडीच्या दिवसात खाल्ली जाते, शरीरासाठी चांगले असते.
बाजरीचे भरपूर असे गुणधर्म आहेत, तर यामुळे आपल्याला उष्णता मिळते आणि बाजरीच्या पिठाचं भाकरी असो किंवा काही धिरडी धपाटे करून खाल्ले ना तर पोटसुद्धा खूप भरल्यासारखं वाटतं. शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्याचं काम करते. भरपूर असे अनेक वेगवेगळे याचे फायदे आहेत. तर आपण सुद्धा बाजरीच्या पिठापासून एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे झटपट होणारे धिरडे. तर जे बाजरीचे भाकरी खात नाही त्यांच्यासाठी हा अतिउत्तम असा पर्याय आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचे. आता याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसूण पाकळ्या असं याचा जाडसर ठेचा करून घेतले, थोडंसं मीठ टाकून ते सुद्धा टाकून घेऊयात. आणि इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा, एक गाजर असं उभं स्लाइसमध्ये चिरून घेतले.
तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून टाकू शकतात आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेतली आहे. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा हे देऊ शकतात. तर आता याच्यामध्ये आपण दोन चमचे रवा टाकून घेऊयात. तर इथे बारीक रवा वापरायचा आहे आपल्याला, जाड असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. पाव चमचा जिरे टाकून घेऊयात आणि तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण टाकून घेतले. तर यामध्ये आणखीन तुम्ही भाज्या टाकू शकता तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर मी ते एक वाटी पाणी टाकून घेतले. लागलं तर आणखीन आपण पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्याचं काही असं प्रमाण नाही आहे, मीडियम असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. तर मिक्स करत करत थोडं थोडं करून पाणी टाकायचे. तर मी आणखीन एक वाटी पाणी टाकून घेतले. तर एक वाटी बाजरीच्या पिठासाठी दोन वाटी पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हे मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतात आणि खूपच पातळ वाटत असेल तर एक चमचा रवा आणि एक चमचा तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सगळं चांगलं मिक्स केले तर मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटते. तर आणखीन मी एक ते दोन चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मसाले आपण याच्यामध्ये कोणतेही टाकलेले नाही, अगदी साधं सिंपल पण एकदम टेस्टी असं हे धिरडं बनवतोय. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. तर अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकले, कारण मी मिरचीचा ठेचा बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया, त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. तर पाच मिनिट झालेले आहेत. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. तर पीठ तळापासून चांगलं हलवून घ्यायचे. तर तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचे आणि सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचे, म्हणजे धिरडे चांगले खरपूस असे भाजले जातात. तुम्ही इथे पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा नॉर्मली जो आपण चपाती भाकरीचा तवा असतो त्यावर सुद्धा बनवू शकतात. तर तळापासून हलवून मी इथे एक वाटी मिश्रण या तव्यावरती टाकून घेते. तर खूप मोठे नाही आणि खूप लहानही नाही, मीडियम असे आपण धिरडे बनवून घेतो. तर याला पसरवायची काही गरज नाही आहे. वाटीने टाकतानाच गोल फिरवून टाकायचं, डोशासारखं याला गोल फिरवायचं नाही पेला किंवा चमच्याने, फक्त टाकतानाच गोल असं पसरवून टाकायचं. आणि तवा चांगला तापला असेल ना तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि हे धिरडे सोडवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं की चांगली याला जाळी पडली जाते. आपण याच्यामध्ये सोडा इनो काहीही टाकलेलं नाही आहे तरीसुद्धा मस्त खरपूस असे हे थालीपीठ होतात. तर एक साईड चांगली भाजली की हे पहा दुसऱ्या साईडने आपण पलटी करून घेतले, किती छान रंग आलाय. एकदम एक साईड खरपूस अशी भाजून घेतली आणि जाळीत तर अप्रतिम पडलेली आहे.
तर आता दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेऊयात. तर हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते, मस्त याला रंग आला आहे. तर असेच खरपूस असे हे धिरडे भाजून घ्यायचे, म्हणजे खायला ते खूप छान लागतात. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. दुसरी साईड भाजली आहे का पाहूयात. तर आणखीन थोडीशी भाजून घेऊयात. जेवढे थालीपीठ मिडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढेच ते आतपर्यंत चांगले भाजले जाणार आणि खायला खूप टेस्टी लागणार. तर दोन्ही साईडने आपण हे धिरडे भाजून घेऊयात. तर तुम्हाला मी खालची साईडसुद्धा दाखवते. वरून पहा किती चांगली याला जाळी पडली. आता पलटी करून घेऊयात आणि खालच्या साईडने सुद्धा आणि वरच्या साईडने अलटी पलटी करून आपण हे चांगलं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं. तर चांगले याला स्पॉट पडलेले आहेत, ब्राउनिश कलर आला आहे. तर मस्त असं हे धिरडं भाजून झाले दोन्ही साईडने. हे पहा, तर असे चांगले भाजून घेतले की खायला खूप चांगले लागतात. तर आता मी काढून घेते. तर मस्त असं हे थालीपीठ आपलं बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने आपण सेम दुसरं थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर तवा चांगला तापलेला आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आता आणि तव्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे आणि वाटीने परत हे धिरडं असं सोडून घ्यायचं. तर बऱ्याच वेळेस असं होतं की बाजरीची भाकरी खायला बरेच जण नको म्हणतात, त्यावेळेस त्यांना असा वेगळा काहीतरी पदार्थ बनवून द्यायचा आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यांना बाजरीची भाकरी खायला अजिबात आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही ज्वारीच्या पिठाचे असो किंवा बाजरीच्या पिठाशी असो असे हे धिरडे बनवून द्यायचे, म्हणजे ते आवडीने खातात, वेगळी टेस्टसुद्धा लागते आणि वेगळा काहीतरी नाश्ता म्हणून त्यांनासुद्धा खायला आवडतं. तर आता दुसरं धिरडेसुद्धा आपण असंच बनवून घेतले. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि हे धिरडेसुद्धा अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडने चांगलं भाजून घेऊयात. तर आता हे धिरडे एक साईडने चांगलं भाजलेलं आहे आणि निघत असेल ना तरच पलटी करायचे. जर असं वाटलं की पॅनला किंवा तव्याला चिकटले तर थोडा वेळ थांबा, ते चांगली एक साईड त्याची भाजू द्या आणि मगच पलटी करा. पलटण्याची घाई करायची नाही, कारण आपण मिडियम गॅसवरती हे धिरडे भाजून घेतोय, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण चांगले भाजले की अतिशय टेस्टी असे हे धिरडे बनले जातात. तर हे पहा, दोन्ही साईडने हे सुद्धा आपण धिरडे चांगलं भाजून घेतले. तर मस्त असं हे दुसरंसुद्धा आपले इथे धिरडे बनून तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाचे सुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवू शकतात. तर मस्त असे आपले इथे दोन धिरडे बनवून तयार आहेत. किती छान याला रंग आलाय पहा. तर मस्त झटपट आपले इथे बाजरीच्या पिठाचे धिरडे तयार झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेते. यामध्ये भाज्या तुम्ही आणखीन टाकू शकता, जसं की बीट, शिमला मिरची, गाजर, कांदा, टमॅटो. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात ना त्या टाकायच्या. त्यामुळे काय होतं, एकतर मुलं भाज्या भाकरी असं काही त्यांना खायला आवडत नाही, त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ करून त्यामध्ये त्यामध्ये जास्तीत जास्त भाज्या टाकून जर असं बनवून दिलं ना तर ते आवडीने खातात आणि त्यांना समजतसुद्धा नाही की यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या पोटात सर्व प्रकारच्या भाज्यासुद्धा जातात.
तर मस्त असे गरमागरम आपले इथे धिरडे तयार आहे. तुम्ही दह्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा छान लागतात, कारण आपण याच्यामध्ये मिरचीचा ठेचा करून टाकला आहे, त्यामुळे भन्नाट याला चव लागते आणि भाज्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर झटपट आपल्या इथे बाजरीच्या पिठापासून नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही जर असे धिरडे केव्हा बनवले नसतील तर एकदा करून पहा, मस्त लागतात. असं वाटत नाही की आपण हे बाजरीच्या पिठाचं बनवून खातो धिरडे, खूप छान टेस्ट लागते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर माझी मुलंसुद्धा बाजरीची भाकरी अजिबात खात नाहीत, पण त्यांना सांगितलं नाही की हे कशापासून बनवलं आहे, फक्त धिरडे आहे म्हणून सांगितलं आणि समोर दिलं तर त्यांनी आवडीने हे खाल्ले, खूप त्यांना आवडलं. तर नक्की तुम्हीसुद्धा असंच बनवून तुमच्या मुलांना खाऊ घालू शकता, टिफिनला देऊ शकतात. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले. बेसन पीठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. गव्हाच्या आणि बेसन पिठाच्या ऐवजी कोणतंही एक पीठ टाकलं तरी चालेल. आपण इथे दोन पीठं टाकलेली आहेत. आता इथे मी तीन हिरव्या मिरच्या आणि दोन चार लसूण पाकळ्या असं जाडसर ठेचा करून घेतलेला तो टाकला आहे. मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकून घेऊया आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली टाकायची आहे. पाव चमचा जिरे टाकून घेऊयात, पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, थोडीशी हळद टाकायची आहे आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचे प्रमाण, मसाले कमी जास्त करू शकतात. आता इथे पाव चमचा ओवा घेतला आहे, तो हातावरती असा क्रश करून टाकायचा, म्हणजे याचा स्वाद खूप छान लागतो. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, कारण मी मिरची आणि लसूण कुटताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. आता हे सर्व अगोदर हातानेच मिक्स करून घेऊयात आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊयात. तर कांद्यामध्ये मॉइश्चर असतं आणि मिरची आणि लसूण ठेचून घेतलं आहे त्यामध्ये सुद्धा थोडंसं मॉइश्चर आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं हे पीठ मळून घ्यायचे. तर सैलसर असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे, घट्ट अजिबात ठेवायचं नाही, सैलसर असं भिजवायचे. आपण जशी बाजरीची भाकरी करतो ना तसं पीठ मळतो की नाही भाकरी करण्यासाठी, त्यापेक्षा थोडं आणखीन सैलसर करायचे. त्यामुळे काय होईल की आपल्याला हे व्यवस्थित थापून घेता येईल. तर आपण इथे बाजरीच्या पिठापासून थालीपीठ बनवतोय, तर थालीपीठ आपण डायरेक्टली तव्यामध्येच थापून घेणार आहोत.
तर आता इथे पाहू शकतात अशा पद्धतीने हे मी ओलसर पीठ मळून घेतले. आता आणखीन याला थोडंसं आपण पाण्याचा हात लावून लावून ओलं करूया, जेणेकरून आपण तव्यामध्ये हे आपल्याला सहज थापता येईल. तुम्ही काय करा, तुम्हाला जर डायरेक्टली तव्यामध्ये येत नसेल ना, पोळपाट घ्यायचा, त्यावरती स्वच्छ रुमाल ओला करून टाकायचा आणि त्यावरती हे थालीपीठ थापून घ्यायचं. तवा गरम झालेला आहे. आता आपण इथं तेल लावून घेऊया तव्याला आणि हे थालीपीठाचा थालीपीठ थापण्यासाठी पिठाचा एक गोळा घेतला आहे मिडियम आकाराचा. आपण इथे लहान मुलांसाठी हे थालीपीठ बनवतो, त्यामुळे मी खूप मोठे नाही, लहान लहानच बनवून घेते. तर हे पहा, पीठ ओलसर केलं की सहज ते थापता येतं आणि तवा गरम नाही आहे त्यामुळे हे पटकन आपल्याला थापून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पटकन बोटांच्या मदतीने हे व्यवस्थित असं थालीपीठ थापून घ्यायचे. तर आपण इथे थालीपीठ थापून घेतले. आता इथे चमच्याने मी दोन तीन होल करून घेते. तुम्हाला असं जमत नसेल ना तर तुम्ही पोळपाटावर हे थालीपीठ थापून घ्या, त्याला होल करा आणि मग अलगद हाताने उचलून रुमाल हळूच त्या तव्यामध्ये सोडून घ्यायचा आणि अलगद काढायचा, म्हणजे व्यवस्थित ते थालीपीठ निघलं जातं. तर याच्या अगोदर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपण शेअर केलेत थालीपीठच्या, त्यामध्ये दाखवलेलं आहे रुमालावरती थापून कसं टाकायचं, कसं रुमाल बाजूला काढायचा. आणि थालीपीठ थापून घेतले की त्याला होल करायचे आणि वरून थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे ओलसर आहे तोपर्यंत तीळ चांगले चिकटले जातात. आता थोड्या वेळासाठी आपण खालची साईड चांगली भाजून घेतली आहे, वरची साईड सुकली की तेल लावून घ्यायचं आणि हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतात किती छान याला रंग आलाय, मस्त सुरेख असं थालीपीठ बनलेलं आहे. साईडने थोडंसं तेल सोडूया, म्हणजे खमंग खुसखुशीत असं थालीपीठ आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर थालीपीठ भाजताना मीडियम गॅसवरती भाजायचं, म्हणजे ते अजिबात कच्चं राहत नाही आणि आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तर इथे पाहू शकतात मस्त हे आपण थालीपीठ भाजून घेतले. तर हे करपलेलं वगैरे नाही आहे बरं का, छान याला सोनेरी रंग आलेला आहे. पहा, मोबाईलमध्ये तसं दिसत असेल पण मस्त हे खरपूस असं भाजून घेतले आणि मस्त रंग आला आहे. तर पहिला आपण इथे थालीपीठ बनवून घेतले, तर सेम तशाच पद्धतीने मी दुसरंसुद्धा थालीपीठ बनवून घेते. तर पीठ ओलसर करायचं, तर अगोदरचा जो पिठाचा गोळा मी करून घेतला होता ना ओलसर पाण्याचा हात लावून, त्यापेक्षा हे मी आणखीनच थोडंसं ओलसर केले, जेणेकरून पटकन हे इझी थापता येईल थालीपीठ. तर पीठ ओलसर असलं की पटपट पसरवता येतं.
तर थोडं थोडं हाताला पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित थापता येतं. वरून तेल टाकूया आणि याला होलसुद्धा करून घेतलेले आहेत.
साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि जे आपण होल करून घेतलेत ना त्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ ना सर्व बाजूने चांगलं भाजलं जातं. आणि भाजण्याची घाई करायची नाही, मिडियम गॅसवरच भाजायचे, म्हणजे ते चांगले भाजले जातात आणि खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर आता पलटी करून घेतलेलं आहे आणि दुसरी साईडसुद्धा आपण मिडियम गॅसवरती चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात.
तर हे पहा, मस्त असं दोन्ही साईडने हे थालीपीठ आपण भाजून घेतले. दह्यासोबत अप्रतिम लागतं किंवा तुम्ही सॉससोबतसुद्धा मुलांना देऊ शकता. दोन्ही साईडने एकदम खरपूस असा रंग आला आहे, दिसतोय ना एकदम भन्नाट थालीपीठ. तर इथे मी तुम्हाला दोन थालीपीठ बनवून दाखवलेले आहेत. बनवायला काहीही जास्त साहित्य लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यात होतात. तर हे पहा, सर्व थालीपीठ मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तुम्ही मिडियम आकाराचे बनवले तरीसुद्धा चालेल. इथे मी लहान मुलांसाठी हे थालीपीठ छोटे छोटे बनवून घेतलेले आहेत. तर किती छान हे थालीपीठ बनलेले आहेत. तुम्ही यामध्ये आणखीन भरपूर भाज्या टाकू शकता, जसं की गाजर, बीट, कांद्याची पात, भरपूर वेगवेगळ्या भाज्या टाकून हे बनवू शकतात, म्हणजे ते आणखीनच हेल्दी रेसिपी होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आणि लहान मुलांसाठी अशी वेगवेगळे पदार्थ करून दिले की त्यांच्या पोटात भाजीपालासुद्धा जातो आणि तर भाकरी वगैरे खात नाहीत तर असे पदार्थसुद्धा ते खातात. तर याच्या अगोदर आपण मिश्रपीठांचे थालीपीठ बनवलेत, बरेच वेगवेगळे थालीपीठच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि नाश्त्याचे तर भरपूर वेगवेगळ्या रेसिपी आपण अपलोड केलेत. तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. तर याच्या अगोदरसुद्धा आपण बाजरीच्या पिठाचे खमंग खुसखुशीत धिरडे बनवलेले आहेत, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही बाजरीच्या पिठाची खमंग खुसखुशीत थालीपीठची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट आमच्यासोबत शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखीन छान छान रेसिपी बनवायला उत्साह येतो, छान वाटतं. तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.